42वे राज्यस्तरीय अधवेशन Digrasला होणार संपन्न. मूकनायकच्या दर्शकांनो, स्वाती जमदाडेचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात एक विशेष शैक्षणिक बातमी. स्थानिक मोनाबाई कन्या शाळेत दीनदयाळ शिक्षण संस्थेअंतर्गत 42वी राज्यस्तरीय मराठी माध्यमिक शिक्षकांच्या कृतीसत्राचे आयोजन दिनांक 18 व 19 जानेवारी 2025 ला केले आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाला असून त्या अनुषंगाने तसेच शिक्षकांचे उद्बोधन व विद्यार्थ्यांचे मराठीबद्दलचे ज्ञान वृद्धिंगत होण्यासाठी दरवर्षी मराठी माध्यमिक शिक्षक संघामार्फत राज्यात कुठे ना कुठेतरी कृतीसत्राचे आयोजन करण्यात येत असते. त्या कृतीसत्राच्या आयोजनाचा मान दिनबाई शिक्षण संस्थेला मिळाला आहे. तरी जनतेने याचा लाभ घ्यावा. दिनांक 18 जानेवारीला कार्यक्रमाचे उद्घाटक ग्रंथदिंडी, दुपारच्या सत्रात शोधनिबंध व परिसंवाद, नामवंत लेखकांची उपस्थिती आणि बक्षीस वितरण समारंभाचे कार्यक्रमाची सांगता होईल. कार्यक्रमाला महाराष्ट्रातील माध्यमिक शिक्षक, साहित्यिक, लेखक, कवी उपस्थित राहतील. तरी मराठी रसिक बंधू भगिनींनी याचा लाभ घेण्याचे आवाहन मोनाबाई कन्या शाळेतील आयोजित पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. यावेळी मुंबई शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विजयकुमार बंग तसेच डॉक्टर प्रदीप मेहता व मोनाबाई कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका प्राध्यापिका अनिता नगराळे या उपस्थित होत्या.
यावर्षी 42वे राज्यस्तरीय मराठी माध्यमिक शिक्षकांचे कृतीसत्र आपल्या Digrasला मिळाले आहे. हा आपल्यासाठी फार मोठा सन्मान आहे. विदर्भातल्या एका छोट्याशा गावामध्ये राज्यस्तरीय कृतीसत्र होणार म्हटलं तर आपण सर्वजण खरंच या सुवर्ण क्षणाचा आनंद घेणार आहोत. दिनांक 18 आणि 19 जानेवारी 2025ला हे कृतीसत्र ठरलं आहे.
हेलो।
18 तारखेला सकाळी 9 वाजता ग्रंथदिंडीने सुरुवात होईल.
हाँ जी।
ग्रंथदिंडीसाठी आपण Digrasमधल्या सर्व शाळांचा सहभाग करून घेणार आहोत.
हाँ हाँ। जी।
त्याच्यामध्ये वेगवेगळ्या सोशल इश्यूजवर ग्रंथदिंडी सादर होईल.
हाँ हाँ, ले लिए ले लिए सर।
त्यानंतर दुपारी 2ला उद्घाटन असेल. पुढे कृतीसत्राच्या अध्यक्षांचं भाषण, शोध निबंध आणि वऱ्हाडातल्या कवींचं कवी संमेलन असेल.
आप व्हाट्सएप पे
इथे पहिला दिवस संपतोय. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजतापासून Digrasमधल्या सर्व शाळेतील 10 विद्यार्थ्यांचा, प्रत्येकी 10 विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन आपण गटचर्चा करतो आहे.
आप व्हाट्सएप पे भेजो आप।
10वीची कृतीपत्रिका सोडवताना येणाऱ्या अडचणी, त्या अडचणी सोडवण्यासाठी, त्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी राज्यभरातले शिक्षक असतील आणि ते या कृतीसत्रामध्ये विद्यार्थ्यांच्या अडचणी समजून घेतील.
हाँ, मामा का वीडियो बना व्हाट्सएप पे।
त्यानंतर शोधनिबंध आहे आणि पाठ्यपुस्तकातले लेखक दिसतात कसे, असतात कसे, हा प्रश्न नेहमी मुलांना पडतो आणि म्हणून लेखक आपल्या भेटीला असं एक सेगमेंट याच्यामध्ये असणार आहे. त्यानंतर यावर्षी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. त्यानिमित्ताने एक परिसंवाद आहे. पुन्हा एक शोधनिबंध आहे. व्याकरण हा विषय तसा कंटाळवाणा वाटतो मुलांना, पण याला मनोरंजनात्मक पद्धतीने कसं शिकवायचं यासाठी शिक्षकांचं उद्बोधन करणारा एक शोधनिबंध गोंदिया जिल्हा सादर करणार आहे.
मैं वापस लगाता वापस.
त्यानंतर वर्षभरामध्ये शिक्षकांच्या काही स्पर्धा घेण्यात आल्या होत्या, निबंध स्पर्धा, लेखक आणि कवी म्हणून त्यांनी लिहिलेली पुस्तकं, यांना मिळालेल्या बक्षिसांचं वितरण असेल आणि इथेच कार्यक्रमाची सांगता होईल.
दुसरी एक महत्त्वाची बातमी म्हणजे क्रीडा क्षेत्रातील. दर्शकांनो, संपूर्ण देशामध्ये Digras हे कबड्डीचे माहेरघर या नावाने ओळख असायची, परंतु आता कबड्डीनंतर जूदो या खेळाने Digrasचे नाव संपूर्ण देशामध्ये गाजवले आहे. नुकत्याच राष्ट्रीय शालेय स्पर्धेमध्ये Digrasच्या कुमारी स्नेहल ढोरे आणि कुमारी श्रावणी डिके यांनी महाराष्ट्राचे नेतृत्व करत राष्ट्रीय स्तरावर नावलौकिक केले आहे. या दोन्ही मुलींनी राष्ट्रीय सुवर्ण पदक प्राप्त करून Digrasचे नाव पुन्हा एकदा क्रीडा पटलावर उमटविले आहे. त्यामुळे Digrasच्या खेळाडू प्रेमींनी आणि जनतेने या विद्यार्थ्यांचे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आगमन होता जंगी स्वागत केले. फटाक्यांच्या ढोल ताशांच्या आतिषबाजीत आनंद साजरा केला आणि मिरवणूक काढली. तर चला पाहूयात एक विशेष बातमी.
नुकत्याच त्रिपुरा अगरतला येथे झालेल्या शालेय राष्ट्रीय जुदो स्पर्धेत आपल्या Digrasच्या दोन मुली, एक स्नेहल ढोरे बिलो 36मध्ये आणि श्रावणी टिके 57 kgमध्ये, यांनी महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करून पूर्ण भारतात सगळ्या बाउट्स एकदम चांगल्या रीतीने काढून सुवर्णपदक प्राप्त केले. आणि या दोन सुवर्ण पदकामुळे महाराष्ट्र जुदो टीमला उपविजेतेपद आपल्याला प्राप्त झाले. बऱ्याच वर्षानंतर, जवळजवळ 20 ते 25 वर्षानंतर या मुलींनी गोल्ड मेडल आणले आणि महाराष्ट्राला स्वतः त्यांनी गोल्ड मेडल मारले आणि महाराष्ट्राला विजेतेपद मिळवून दिले. ही फार मोठी Digrasसाठी गोष्ट आहे आणि महाराष्ट्रासाठी गोष्ट आहे.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.